नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना दहीकालाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला माहिती आहे आपले तेहतीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि मित्रांनो अ, गांधीनगर मित्रमंडळचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांनी मला आज निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या दहीकाला उत्सवाला अ, भेट द्यायला मी आज जाणार आहे. त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आणि दहीकाला उत्सव अ, अनुभवणार आहे. गोविंदांना शुभेच्छा वगैरे देणार आहेत. आता प्रत्येकजण आपलं अ, मंडळ घेऊन अ, दहीकाला उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी जाणारच आहेत. तर फक्त अ, सांभाळून अ, आपले सण साजरे करा, कोणाला दुखापत होऊ नये ही स्वामींचरणी प्रार्थना. सर्व आपले गोविंदा सुखरूप अ, पुन्हा आपल्या घरी येतील. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपलं इंस्टाग्राम अकाउंट नवीन चालू झालेलं आहे, Prathamesh kelkar vlog. तुम्हाला डिस्प्लेवरती त्याची लिंक दिसेलच, तर तिकडे जाऊन मला तुम्ही फॉलो करू शकतात. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अवघे काही दिवस उरलेले आहेत गणरायाच्या आगमनासाठी. म्हणजे ज्या सबस्क्रायबरच्या घरी अ, मंडळांमध्ये किंवा घरी सामाजिक संदेश देणारे देखावे उभारलेले असतील, खूप उत्तम असा मेसेज असेल, अशाच आपण अ, मंडळांना किंवा त्यांच्या घरी आज आपण अ, भेट देणार आहोत. असे पाच जण आपण सिलेक्ट करणार आहोत आणि त्यांचा अ, देखावा प्रत्येक जणांपर्यंत पोहोचावा त्यासाठी आज आपण प्रयत्न करणार आहोत. अ, तर गणपतीच्या ब्लॉगमध्ये अ, तुम्हाला दिसेलच. आणि जर तुमचाही देखावा किंवा मंडळाचा देखावा सामाजिक संदेश देणारा वगैरे असेल, चलचित्र वगैरे असेल, तर तुम्ही मला डी एम करू शकता कमेंटमध्ये किंवा मला इंस्टाग्राम अकाउंटला Prathamesh kelkar vlog या अकाउंटला जाऊन तुम्ही तिकडेही मला डी एम करू शकतात. तर चला, आजचा गोविंदाचा ब्लॉग होणार आहे आणि बोला बोल बजरंग बली की जय. तर चला मित्रांनो, आता मी आहे ना प्रतीकच्या ऑफिसला आलेलो आहे. तुम्ही ते बघू शकता, दहीकलाची आहे ना तयारी चालू आहे आणि या साईडला आहे ना सगळे ढोल ताशा पथक वगैरे आलेले आहेत. तर ढोल ओले झाले आहेत ना, तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता ते ढोल तापवतात आहेत. आणि इथून आता आपण सरळ पुढे जाऊया. आपण इकडे बघू शकतो ना, शिवरुद्र ढोल ताशा पथक डोंबिवली. अ, तुम्ही बघू शकता अध्यक्ष आदित्य पाटील म्हणून आहेत आणि हे पहिली आता सलामी देणार आहेत इकडे आपल्या पथकाला. आणि त्याच्यानंतरच आपल्या इकडे गोविंदा उत्सव चालू होणार आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकतात. तर थोड्याच वेळामध्ये अ, दहीकाला उत्सव चालू होईल. क्रेन पण आलेली आहे आणि इथे अ, प्रतीकच्या ऑफिसला आपण बघितलं की दहीहंडी सजवायला घेतलेली आहे आणि एक अशी नावाजलेली हंडी अ, गांधीनगर मित्रमंडळ डोंबिवली पूर्व दहीकाला उत्सव वर्ष आठवे, आठ वर्ष आहे. आणि दहीकाला उत्सव निमित्त त्यांनी रील स्पर्धा पण ठेवलेली आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन चेकआउट करू शकतात. आणि आज लाईव्ह पण आहे, तर सगळी दहीहंडी लाईव्ह होणार आहे.
तर बघूया अ, दहीकाला उत्सवमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं. सेलिब्रिटी वगैरे सगळे काही येणार आहेत आणि गोविंदांनाही आपण बघणार आहोत किती मनोरे असतात, म्हणजे थर असतात आहेत. तर सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता आपण इकडे बघतोय की शिवरुद्र ढोलताशा पथक आता इकडे अ, बांधायला घेतात आहे. थोड्या वेळाने इकडे ढोलताशा पथकही चालू होईल. आणि या साईडला जर आपण बघितलं तर इकडे आपली मटकी आहे, तर आता इथे लावणार आहे वरती. क्रेन पण सज्ज आहे आणि थोड्याच वेळात इकडे गोविंदा पथक यायला चालू होणार आहेत. तर आता आपण सलामी बघूया या शिवरुद्र ढोलताशा पथकाची.
आदित्य,
बरोबर मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री प्रतीक पाटील यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
आदित्य, आदित्य, वाजवत ठेव. भोई साहेब, भोई कंटिन्यू कर. भोई साहेब कर. ऐक ना, आणि एक गोष्टी.
समोर बघतोय ना की इकडे आता हंडीचे थर लावण्यात येत आहेत. तर आपण बघूया आता किती थर लागतात आहेत. आपण बघतोय दुसरा थर आणि दुसऱ्या थरासाठी प्रयत्न यशस्वी झालेला आहे. तिसरा थर चालू आहे.
क्या बात है. दोन्ही हात वर करा. तुमच्यासाठी एक गाणं आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वर झाले पाहिजे. अरे बोल बजरंग. Music please. चला शेलार बॉईज, हा हातभार लावायचं, पुढे सरसवायचं थोडं.
आता ना पुन्हा आपण बघतोय की त्यांनी पुन्हा एकदा थर लावायला घेतलेले आहेत.
आपल्या कुठल्याही बाळगोपाळाला विनंती आहे, कुणालाही इजा होता कामा नये, काळजी घ्यायची आपण सर्वांनी.
समोरच आपल्याला बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा थर लावायला घेतलेले आहेत आणि दुसरा तिसरा थर यशस्वी झालेला आहे. तीन थर लागलेले आहेत. चौथा थर वरती चढतोय. चौथा, पाचवा आणि सहावा आपण बघतोय तीन एक्के मारणार आहेत. सात थराची सलामी
हे केलं रे. काय बोलतो, त्याला फोन केला का?
तुम्ही समोरच आपल्या इकडे सहा थराची सलामी बघायला मिळते आहे.
केलं त्यांनी, वैभ्याने केलं, वैभ्याने केलं. काय लपूस?
यांचा आपण सत्कार करायचा आहे त्यांचं. या त्यांना आपण शाल आणि सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. या स्वागत आहे आपलं. एकदा टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या. आपल्या डोंबिवली शहराला लाभलेलं वरती यायचे शेलार भाई यांना विनंती करेल.
आपण समोर बघतोय मानवी मनोरा रस्तो आहे आणि बघूया आता ते किती थर लावतात.
हा
दुसरा आणि हा तिसरा थर चढला आहे त्यांचा.
शेट्टी साहेबांना विनंती, आपण पुढे यायचे. आपल्या शुभ हस्ते आपण बालगोपाळांचे आपण त्यांना आपण सन्मानित करायचे.
समोर एक पथक आहे साई कृपा. आता दुसरा तिसरा थर लागलेला आहे.
आपणास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. समोर बघायचं आपण.
तिसरा थर आणि आपण आता चौथ्या थरासाठी ते प्रयत्न करतात आहेत.
आणि शेट्टी अण्णांकडून एक छोटस आशीर्वाद बक्षीस मिळालं आहे छोट्या बाळगोपाळाला.
चौथा थर, चौथा थर आणि
धन्यवाद. चला तर आता सगळ्यांना विनंती, आपण थोडं हातभार लावायचंय. उंच उंच मनोर येथे रचायला सुरुवात.
पाच थर, पाच थर लागलेले आहेत. आपण बघतोय पाच थर.
सात थरांचा थरार. मी विनंती करेन, से- जिथे क्रेन आहे तिकडून सगळ्यांनी बाजूला व्हायचंय. क्रेन आहे तिथून बाजूला व्हायचंय. सगळ्यांना विनंती आहे, क्रेन टीमला च्या बाजूला, क्रेनच्या बाजूने सगळ्यांना बाजूला व्हा. आरामात काळजी बघा, कुणाला काही इजा झाली तर लवकर त्वरित मंचावर घेऊन या. मोरया. आपण थोडं तो तिकडे हा. थोडा हात या. वक्रतुंड, वक्रतुंड, मागे मागे. टाळ्यांचा गजर. साईकृपा बाल गोविंदा पथक यांनी सलामी दिलेली आहे.
सात थराची आपण आता सलामी बघितलेली आहे साईकृपा बाल गोविंदा पथकाची. तर समोरच श्री समर्थ गोविंदा पथक सोनारपाडा हे थर लावतात आहेत. समोरच आपल्याला बघायला मिळत आहे.
चला सगळ्यांना विनंती, हातभार लावायचे. उभं नका राहू, थोडं थोडं सरकवा. फक्त एकच आपला कोणतरी प्रतिनिधी पाठवा, बाकीच्यांनी तिकडे पुढे जा हातभार लावायला.
आपण बघतोय
बघा आपल्या गोविंदा, आपल्या कुठल्याही गोविंदाला कुठलीही इजा होता कामा नये, आपण काळजी घ्यायची. त्या बाजूने थोडी जागा रिकामी आहे, पुढे या, पुढे या.
पाच थर लावलेले आहेत आणि सहावा थर वरती जातो आहे. सात थराची सलामी आपल्याला इथे बघायला मिळते आहे. एक, दोन, तीन, चार, पाचवा थर बसला आहे.
आणि सात थराची सलामी देण्यासाठी सज्ज जय हनुमान. सावध, काही हरकत नाही, तुम्हाला एक पुन्हा एक संधी मिळणार आहे. काही काळजीपूर्वक खाली या, काही करू नका. आहोत. त्याआधी मी विनंती करेन की आपण अभिनेता किशोर साळुंके की आपण सर्व बाळगोपाळांना आपण इथे शुभेच्छा द्यायच्या.
नमस्कार, मी किशोर साळुंके. तर सर्वांना दहीहंडीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. एकदा जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
त्यानंतर साई कृपा गोविंदा पथक दातिवली. चला हात वर, हात वर, पुढे पुढे सगळ्यांनी पुढे सरसवा. चला ओम साई जय साई च्या घोषात हे गोविंदा पथक मनोरे रचत आहे. सात थराची सलामी देण्यास सज्ज. थांबा थांबा, होल्ड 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 होल्ड. कुणाला इजा झाली तर लगेच.
तर समोरच आपण बघतोय अं, गोविंदाचे थर असतात आहेत, दुसरा आणि तिसरा थर, तीन थर आपण बघतोय समोर लागलेले आहेत.
चला सगळ्यांना विनंती, थोडं वक्रतुंड थोडं पुढे या, हात लावा जरा, हात वर करा, हात वर करा वक्रतुंड. आई एकवीरा विनंती आहे, थोडं त्याच्यावर खाली उतरा, ते कधी कोसळू शकतं. आई एकवीरा थोडं सगळेजण तिकडे बसू नका, थोडं खाली या. क्या बात है युवा गोविंदा पथक पचास तोला, क्या बात है. All set, music please.
पण समोरच बघतोय ना थर लागतात आहेत दोन आणि हा तिसरा थर आणि चौथा आपल्याला समोर आहे ना चार थरांची सलामी बघायला मिळते आहे आणि सुंदर असे चार थर लागलेले आहेत. खूप अजून अ, गोविंदा आहेत, आताशी नऊ दहा गोविंदा झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अजूनही उत्साह आहे. पण समोर बघतोय आता आहे ना सात थराचा मानवी मनोरा रचत आहे. तर आपल्याला इथे सात थराचा अ, सात थराची सलामी इथे बघायला मिळणार आहे. तर आपण बघतोय हा पहिला आणि दुसरा थर लागलेला आहे, तिसरा थर, तीन थर लागलेले आहेत.
आणि चौथा थर यशस्वीपणे वरती चढतो आहे. चौथा थर वरती चढलेला आहे. पाचवा थर पाचवा थर आपल्याला इथे बघायला मिळतोय. सहावा आणि तीन एक्के मारण्याचा यशस्वी प्रयत्न होतो की नाही आपण बघूया. सहावा आणि सातवा थर, सात थराची सात थराची यशस्वी अशी सलामी दिलेली आहे.
टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. क्या बात आहे. प्रोत्साहन द्यायचे टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी.
यशस्वी सलामी आपण सात थरांची बघितलेली आहे.
या वक्रतुंड सुंदर अशी सलामी दिली आहे सात थरांची. पथक आहे वक्रतुंड पथक. या सर्वकरजी यांना विनंती, आपण शुभ
आता लोणामध्ये लोणा हेमंत राजा
पुढच्या वर्षी अपेक्षा आपण आठ थर लावाल.
हांडे तिथे दोन सेफ्टी बेल्ट असते, हेच महत्वाचं होतं. त्यामुळे तर प्रत्येक जणांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे.
गांधीनगर लाभलेलं युवा नेतृत्व प्रतीक पाटील यांच्याकडे जोरदार टाळ्या. आपली साथ अशीच असो. खूप खूप आभार.
तर समोरच आपण पुन्हा एकदा थर बघतो आहे. पहिला, दुसरा, तीन थर लावलेले आहेत.
आपल्या कुठल्याही बाळगोपाला इजा होता कामा नये. मराठी अस्मिता जपली पाहिजे, आपली भाषा टिकली पाहिजे. या स्वागत आहे तुमचं. यानंतर समर्थ सावकाश शिवलीला गोविंद पथक ठाकुर्ली चोळेगाव आपलं गांधीनगर मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. टाळ्या टाळ्या.
समोर आहे ना आपण आता थर बघतोय. एक, दोन थर लागलेले आहेत.
दोन थर आणि आई एकविरा गोविंदा पथक लावता आहे समोर. आपला दोन, हा तिसरा थर रचलेला आहे त्यांनी. चौथा थराचा प्रयत्न.
आई एकविरा पथक आपले मनोरे रचत आहेत.
चौ
सगळ्यांना विनंती, आपण सगळ्यांनी थोडा हातभार लावायचा आहे. जे उपस्थित गोविंदा पथक यांना विनंती आहे पुढे सरकवायचं आपण.
चार थर रचलेले आहेत.
आणि सलामी देण्यासाठी सज्ज
पाचवा थर उभा राहतो आहे आणि सहा थराची सलामी.
आणि सलामी झाली आहे. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. चला थोडं नाचायचं सगळ्यांना विनंती.
समोरच आता आपल्याला एक पथक बघायला मिळत आहे, तुम्ही बघू शकतात. पहिला आणि हा दुसरा थर लागलेला आहे पथकाचा.
बाकीचे मंडळी इथे जरा जागा खाली आहे, पुढे या. कृष्ण कृष्ण तुम्ही पुढे इथे ह्या बाजूला या, पुढे या ना थोडं पुढे या, हातभार लावा, पुढे या.
आणि हा एक दोन तीन, तीन थर आणि हा चौथा थर यशस्वी त्यांनी लावलेला आहे. सायलीला गोविंदा पथक लावतायत. चौथा थर लागलेला आहे, पाचवा थर चढलेला आहे यशस्वीपणे आणि आज सहावा थर
साईलीला गोविंद पथक हळूहळू आपले मनोरे रचताना
आणि सात थराची सलामी सायलीला गोविंदा पथकाची.
जबरदस्त सलामीसाठी आणि बाळगोपाळ आपला सलामी देण्यास सज्ज आणि सलामी दिली आहे. क्या बात आहे, टाळ्यांचा गजर. साईलीला गोविंद पथक यांनी सात थराची सलामी दिलेली आहे. आगळी वेगळी सलामी आणि याचा याचा आनंद आपण नाचून जोश उल्हासात सगळ्यांनी आनंद इथे साजरा करायचा आहे.
होते आणि यांनी मला करून दाखवले. खूप खूप प्राऊड फील आहे यांच्यासाठी. मी आज जोश आला माझ्या बालगणपतीला त्यांनी असं सांगितलं पाहिजे बस.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभार. पुढील वाटचालीसाठी मला खूप खूप शुभेच्छा. एकदा मंडळाचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार.
समोरच आपल्याला स्वराज्य गोविंदा पथक पथक दिसत आहे. स्वराज्य दोन थर लागलेले आहेत, तिसऱ्या थरासाठी प्रयत्न चालू आहे.
गावदेवी गोविंद पथक खंबाळपाडा, त्यानंतर नटराज, त्यानंतर ओमसाई ठाकुर्ली, त्यानंतर महाकाल गोविंद पथक त्रिमूर्ती नगर महाकाल, त्यानंतर जय मल्हार दिवा, जय मल्हार गोविंद पथक भोपर, त्यानंतर श्रीराम गोविंद पथक दावडी दावडी, त्यानंतर संकटमोचक कल्याण, संकटमोचक नाही आहेत.
त्यानंतर साई संतोष, महाकाल गोविंद पथक. त्यानंतर राजेशाही, महाकाल नंतर राजेशाही लक्षात ठेवायचंय, राजेशाही. चला पुढे बॅकिंगला लावा, बॅकिंगला प्लीज हात वर करा, बॅकिंगला पुढे या. नावा आपल्याला नोंदणी ते तिकडे जायचंय कुणाला.
चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आज आपण अ, गांधीनगर मित्रमंडळ डोंबिवली पूर्व यांना भेट दिली आणि खूप सुंदर असे आपण मानवी मनोरे म्हणजे थर बघितले. सहा सात थर, अ, पाच थर, काही काही नवीन अ, गोविंदांनी चार थरही लावले. तर अ, खूप उत्तम असा अ, आजचा अनुभव होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लवकरच भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.